एखाद्याला एखादी वस्तू क्षुल्लक वाटत असली तरी एखाद्याच्या आयुष्यात त्या वस्तूची किंमत अगदी जीवापेक्षाही जास्त असते. शहाजी कांबळे या तरुणाच्या आयुष्यात अतिशय महत्त्वाची असणारी त्याची दुचाकी चोरीला गेली. आधीच आर्थिक संकटात असलेल्या या हळव्या तरुणानं चोराला शिव्या न देता गाडीला जास्त त्रास देऊ नको, कधी रस्त्यात दिसली तर एकदा माझ्याकडे वळून बघू दे, अशी विनंती सोशल मीडियावर केली आहे. शहाजी कांबळे हा तरुण सलगर वस्ती येथे राहतो. 2012मध्ये त्यानं दुचाकी सेकंड हँड घेतली होती. 8 मार्च रोजी रात्री तो काळजापूर मारुती येथे पत्नीसह दर्शनासाठी आला होता. दर्शन झाल्यानंतर बाहेर आला, पाहतो तर काय, दुचाकी चोरीला गेली. कुणीतरी चुकून नेली असेल असं वाटलं म्हणून वाट पाहिली, पण गाडी परत घेऊन कोणीच आलं नाही. वाट पाहून शेवटी त्यानं घरी जाण्याचा निर्णय घेतला, पण खिशात फक्त 50 रुपये असल्यानं रिक्षा करता येणं शक्य नव्हतं, म्हणून आईस्क्रीम खात काळजापूर मारुती मंदिर ते सलगर वस्तीपर्यंत चालत गेले. माझ्याकडून तिची सेवा झाली नाही, तिनं मला माफ करावं. चोरट्याला विनंती आहे की त्यानं जास्त त्रास देऊ नये, ती खूप प्रामाणिक आहे, तिची काळजी घ्यावी. कधी मला ओळखलंच तर तिला एकदा माझ्याकडे वळून बघू द्या. एकांतात केलेल्या प्रवासाची आठवण तिला होऊ द्या. चोरीला गेलेल्या दुचाकीने अनेक अडचणीत साथ दिली होती. आता ती नसल्यामुळं खूप त्रास होतोय. अजून तरी पोलिसात तक्रार दिली नाही. मी शासकीय तंत्रनिकेतन येथे कंत्राटी पद्धतीनं कामाला असून रोज रिक्षानं येण्या जाण्यासाठी 200 रुपयांचा खर्च होतोय, अशी पोस्ट शहाजी कांबळे या तरुण कवीनं मांडली आहे. गाडी गेली याचं दुःख नाही, पण गाडीनं माझ्यासोबत खूप दुःख भोगलं. माझ्या सर्व दुःखात तिनं खांद्याला खांदा देत साथ दिली आहे. कधी धोका नाही दिला, कधी ऐनवेळी पंक्चर झाली नाही. माझ्याकडून सर्व्हिसिंग करायची राहून गेली. प्रत्येक वेळी म्हणणार पगार झाल्यावर करू, पुढच्या पगारीला करू, पण तिनं तिची सेवा करायची संधी दिली नाही. तिनं खूप समजून घेतलं मला. अशा परिस्थितीत मी कुठं जाऊन फिरत होतो, कुठं जाऊन रडत होतो, कुणासाठी रडत होतो, तिला सगळं माहीत आहे, पण ती बोलली नाही, असं देखील त्यांनी म्हटलंय.